अमित सानाला मी जेवढं अ, ओळखतो, जेवढे आता एवढी वर्ष गेले आणि त्याच्या इंडियन आयडलच्या आधी पण, म्हणजे पूर्ण कॉम्पिटिशनमध्ये विनिंगच्या आधी, तर Amit Sana was very known to give immature statements. <laughs> तर ते तेवढं मला माहिती होतं की त्याला तो काय कधी अचानक बोलून जाईल ना, हे आपल्याला कळणार पण नाही.
बोलेल.
तर त्या गोष्टीबद्दल मला माहिती होतं. त्यावेळेला हे स्टेटमेंट ऐकलं, पण मला वाटलं की एक तर एवढ्या वर्षांनी आता ह्या गोष्टी काढण्यात काय अर्थ आहे?
हो.
तुम्ही त्यावेळेला बोलायला पाहिजे होतं की तुम्ही बोला की बाबा असं असं आहे कॉम्पिटिशनमध्ये आणि चला बाबा तुमचं असं तुम्ही ॲनलाइज तर करा गोष्टींना. तुम आता माझा अल्बम ज्या वेळेला रिलीज झालेला, अं, आता ही गोष्ट कशी असते बघा, अं, त्यावेळेला हे इवन इंडस्ट्रीमध्ये पण, म्हणजे आम्ही ज्या म्यु म्युझिक कंपनीबरोबर काम अं, माझा अल्बम रिलीज करतो, त्यांना पण होते की अरे राहुलसाठी किंवा अमितसाठी जास्त लोकांना क्रेज असेल, कारण हे लोक पण जिंकले असते आणि अभिजित तो ठीक आहे, जीत गया, ओ तो जीत गया रहेगा.
हं. हं, हं, हं. हं. हं, हं.
माझा अल्बम केला तर हरप्रीत म्हणून एक म्युझिक डायरेक्टर आहे यू के, त्यांनी अल्बमच केलेले आहे, जास्त मोठा म्युझिक डायरेक्टर डायरेक्टर नव्हता.
हं, हं.
आणि बिद्दू, हे नॉन फिल्म म्युझिकवालेच लोक, असं काय फिल्मवाले असं काय नाही.
हं.
ह्यांच्यासाठी अ, अमित सानासाठी विशाल शेखरनी गाणं बनवलं त्यावेळेला, राहुल वैद्यसाठी साजिद वाजिदनी गाणी अल- पूर्ण अल्बम बनवलेला, तरीसुद्धा <laughs> त्यांचे अल्बम
हं, हं, हं. हां. <laughs>
नाही चालले ना. मला ते अ, नाही वर्क केलंय ह्या गोष्टी. मग असंच असतं ते, आपण काय आप- आपले परसेप्शन असतात ह्या गोष्टी.
हं.
तर मी मला ह्या गोष्टी ह्या हे काय माझ्याकडे सगळं हे जसं म्हटलं माझे गाईड बुक आहेत, ह्या हे जे एक्सपिरियन्स झालेले आहेत ना, हे ह्यांच्याकडे मी परत जातो, परत बघतो की हा आपल्या आयुष्यामध्ये जसं तो ते मिलेनियर स्लमडॉग मिलेनियर कशी फिल्म आहे ना, त्याच्या आयुष्यामध्ये झालेले एक्सपिरियन्सने तो शो जिंकत जातो.
हं. हं. हो, हो, हो. बरोबर.
माझ्यासाठी हे उलट आहे. आता मी त्या शोमधले एक्सपिरियन्समधून माझं आयुष्य जगण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यामधून शिकण्याचा, त्या गोष्टी एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत आणि प्रत्येक वेळेला त्याच्यामध्ये कुठे ना कुठे ज्या वेळेला परत जातो आणि बघतो की हा असं असं झालेलं आहे, मग तुम्ही मग आपल्या घाबरायची गरज नाही आहे इथे ना.
जगण्याचं. हं. बरोबर.
आणि जर वोटिंग बंद जरी असती, चला तुमच्या घरातल्यांनी सांगितलं की आमचे वोट नाही जात असेल, पण ऑलमोस्ट जर मला सेवन्टी पर्सेंट किंवा सिक्स्टी पर्सेंट वोट आले तर तुम्हाला फॉर्टी पर्सेंट आलेत ना.
हं. हं.
त्या पूर्ण फॉर्टी पर्सेंटचे वोट्स जर ब्लॉक होत आहेत तर ते उद्या घर जाळायला येणार नाही का माझं? <laughs> त्या फॉर्टी पर्सेंट त्यांचं पण तर वोट ब्लॉक होत असतील ना.
बरोबर.
मग तुमच्या घरातल्यांचे तर वेगळे नंबर लिहिलेले नाही आहेत त्यांच्याकडे की <laughs> यांचेच वोट ब्लॉक करायचे आहेत. तर तेवढे लोक पण मग तर उद्रेक झाला असता किंवा काही हे झालं असतं.
बरोबर.
ही एक एक्सप्लेनेशनवाली गोष्ट आहे. पण the main fact is की काही असू दे, या गोष्टी होत राहतात. आपल्याला आपलं ध्येय समोर बघणं इम्पॉर्टंट आहे.